मित्रांनो, आजच्या मैदानाचा गुलालाचा मानकरी, तीन नंबरचा मानकरी. काय भैया, काय नाव आहे त्याचं?
बैलाचं नाव शिवा.
शिवा.
हा.
कुठल्या गावचा शिवा आहे?
शिवा आत्ता उमऱ्यात आहे. राहुल शेठ चौधरी पुणे, वारजे पुणे यांचा बैल आहे.
हम्म.
गोटाभाऊ खुटोड उमरे यांच्या बैल सांभाळायला आहे आत्ता.
हम्म.
आत्ता बैलाचं दुसरंच मैदान आहे. बैल आज गुलालात राहिलाय.
हम्म.
पहिल्या मैदानात गट पास केला होता बैलाने, सेमीला थोडक्यात मार्क आला. आज कडनी सेमी पास केलाय बैलाने सातव्या तासातनी, सात नंबर तासातनी.
कुठल्या खांदी पळतो तो?
हा दोन्ही खांदी पब्लिकचा आहे. आज उजवीने कडनी सेमी काढला, सेमी कडनी काढला बैलाने.
हम्म. आज अं, पायरा कुठला होता हो त्याला?
आमच्या जिथला होता दांगवडीचा सर्जा म्हणून, ते बैल होता दांगवडीचा सर्जा.
हम्म. हम्म. वासरू ही अं, कुठून घेतलेलं, कुठून तुम्ही?
त्यांनी घेतलेलं आहे नाशिकवरनी. ते आता मुंबईला होता. मै त्यांनी एक महिन्यात वीस अं, बिल बिनजोड केल्या सलग, एकही बिनजोड हारली नाही त्यांनी. आणि नंतरनी आता एक महिना दीड महिन्याच्या अगोदरची खरेदी आहे आणि लगेच बैल आपल्या का आला आणि आज गुलालात राहिला.
हम्म.
बैल फक्त अंधारात आहे, आता बैल येईन उजेडात.
आज अं, पायऱ्याचं नियोजन कोणी केलेलं की बाबा ह्यो पायरा झाला तर आज गुलाला राहिली राहील गाडी?
गोट्या कुटवड त्याला फोन आला होता, म्हणजे सगळ्यांना आम्हाला फोन आलेला की ती नाही का त्यांनी मागत होती. बैलाची चर्चा झाली, फेऱ्या काढल्या त्यावेळेस, त्यावेळेस मागितला त्यांनी बैल. तो बैल गुलालात होता ह्या वर्षी, सलग चार पाच मैदान तो फायनलला होता. ह्यो बैल आला, त्यांनी लगेच मागितला, पायरा झाला, एका मन मोकळेपणे पायरा झाला. आज फायनलला राहिली गाडी.
हम्म. आता ज्यावेळेस अं, गुलालात गाडी राहते का नाही, आनंद भरपूर असतो. आज अं, काय वाटलं सेमी पास केला ज्यावेळेस अं, वासरानं, त्यावेळेस अं, मनात काय झालेलं की बाबा आता पास झालाय?
लय आनंद आहे मोठा, कारण आज आम्ही कडनी सेमी पास केलाय. ज्या तासातनी मग आज म्हणजे सेमीने गाडीच पडली नाही त्या तासातनी, सात नंबर सगळ्या गाड्या सहा सहानी पडल्यात. आमची एकच गाडी होती सात नंबर तासाने पडली आणि त्या कडेने गाडी सेमी पास केला. आनंद झाला खूप.
हम्म. आज अं, कोण कोण होतं सहकारी, कोण कोण होते?
आज हो काय हो, अनिकेत कुटवडे, हा संभा कुटवडे, हा भैया भैया आहे आणि गोट्या कुटवड, बंटी कदम आणि समालोचक मयूर तळेकर आणि भरपूर अजून आहेत, शर्यत ग्रुप उमरे सगळे असतात.
हम्म.
आज जरा लांब होतं त्यामुळं नाही आली जास्त कामामुळं, पण नाही तर भरपूर असतात.
आता मित्रांनो, त्यांच्या पण चेहऱ्यावर स्माईल दिसते. भैया काय हो, अं, गुलाल झालाय आज, चेहऱ्यावर स्माईल आहे.
हो, काय अं, सेमीला गाडी लागली कडनी, जरा मनात धाकधूक होती, परंतु गाडीने चांगल्या अंतरात म्हणजे सेमी पास केला, त्यामुळं आनंद तर आहेच. अं, इथून पुढं पण आमची गाडी पळेलच चांगली, यात काही शंकाच नाही.
तर असंच तुम्हाला आनंदात ठेवल तो, हे शुभेच्छा करतो.
हो,
धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.
मित्रांनो, शिवसोबत जो जोडीदार पाहिला तो हा काय नाव आहे त्याचं?
सर्जा नाव आहे.
सर्जा.
हम्म.
कुठल्या गावचा?
दांगवडी, भोर तालुका.
दांगवडी. आता आपल्या सर्जाचं किती फायनल झालं आतापर्यंत?
आता वीस पंचवीस फायनल झाले आतापर्यंत.
कुठलं कुठलं झालं?
पुणे जिल्ह्यात झाले आमचे.
हम्म.
इथलं बी संख्या झाली.
इथले बी इथे बी झालेले आहेत.
मागच्या वर्षी राहिलेला कुमठे तिथे.
इथे इथे हेच मैदान, या मैदान मागच्या वर्षी बी राहिलेली गाडी.
मागच्या वर्षी बी तीन नंबर केलता इथं.
हम्म.
मित्रांनो, वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट झाली, मागच्या वर्षी पण तीन नंबर आणि ह्या वर्षी पण तीन नंबर. तीन नंबर लक्की आहे काय?
<laughs> नक्कीच आमच्या नाही, पहिलं बी केलाय, दुसरे बी केलं, तीन नंबर बी केलं, असं
हो, लकी आहे.
हम्म.
काय नाही आपलं. पण ह्या मैदानात फक्त तीन डबल वेळा झाला आमचा.
म्हणजे
आणि बैल चारी कांदी पळतो आपला, काय विषय नाही.
हम्म. हम्म.
आतून बाहेरून कुठून बी टाका, फुल स्पीड आहे बैलाला, काहीच विषय नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे बैल पब्लिकच्या नावाने फेमस आहे आमचं तरी.
हम्म.
रन मशीन, दांगवडेकरांचं रन मशीन म्हणून फेमस.
आडवनाथ प्रसन्न दांगवडीकरांचं पब्लिक किंग रन मशीन सर्जा असं आहे.
हम्म. आज अं, घरून वगैरे फोन आलाय का?
घरून ना खूप मित्रांचे फोन आलेत, फोन पेंडिंगला आहेत अजून तरी, फोन सायलेंटवर ठेवला नाही का. फोन आता गाडी आमची गाडी गेली आता खाली नाही का पळून, त्यामुळे गाडी धरायच्या आत काही लक्षात राहिलं नाही, फोन बिन नाही का उचलला, त्यामुळे गाडी धरून आली.
हम्म. हम्म.
आता थोड्या वेळाने फोन करायचे जाताना घरी सगळ्यांना.
हम्म. आता ज्यावेळेस अं, बैल गुलाल करतो का ना, त्यावेळेस अं, घरी गेल्यानंतर काय अं, नियोजन काय काय असतं मित्रमंडळीचं किंवा सहकार्यांचं?
अहो मित्र सहकार्य आज तरी कमी आहेत, वीस पंचवीस पोरं नुसते बैलाबरोबर रोजच्या दर मैदानाला असतात आमच्यातली. आणि घरी गेलं तर गावातली सगळीच पोरं असतात, कारण आमचा बैल असा कोणाच्या नाव पण फक्त आमच्या देवाच्या नाव गावाच्या नाव पळतो बैल, बाकी आम्ही असं कोणाच्या नाव पळवत नाही. त्यामुळे आमच्या मागे अख्खं गाव आहे आमचं, त्यामुळे काय विषय नाही, आम्हाला गावात स- सहभाग आहे आमच्या अख्ख्या.
आता कमी बैल असे असतात की गावाच्या आणि आपल्या देवाच्या नावावर पळत असतात, कुलदैवताच्या नावावर पळत असतात.
आपलं काय ग्रामदैवताच्या नाव पळतो, आडवं सिद्धनाथ प्रसन्न दांगवडी.
हम्म. हम्म.
आणि आमच्या डोक्यात आमचं कसं नाव बी मोठं नाही, फक्त आम्हाला गावाचं नाव आणि देवाचं नाव आम्हाला फक्त मोठं पुढे न्यायचं एवढं डोक्यात आमच्या.
हम्म. आता तुम्ही सांगितलं गावाचं नाव पुढे झालं पाहिजे म्हटल्यानंतर गाववाल्यांचा बी सपोर्ट असणार आहे.
गावाला सपोर्ट असतो, गाव पाठीशी आमचं असतं. फक्त लांब आलं की जरा नसतं एवढं, फक्त जेवढं पुणे जिल्ह्याला असते ना तर गावाचे पोरं कामावून सुटून हाबडी घेऊन कामावून मैदानात येतं बघ,
आता गाव कोण नसतं एवढं. पुणे जिल्ह्यात असला की मग
हम्म.
खास तर बैलासाठी येतात, असा विषय.
बैलासाठी येतो.
आता तुमचा मूळ व्यवसाय काय हो? काय बिझनेस करता का जॉब करता?
जॉब करतो मी, रेटरला जॉबला आहे.
हा.
आणि माझा भाऊ दोन्ही कॉलेजलाच आहेत, मी जॉबला आहे, दुसरा बारकाई भाऊ तो बी जॉबलाच आहे.
हम्म.
आणि बाकी काय मग सहकार्य सगळे मित्रमंडळी आम्हाला मदत करते सगळे. प्रत्येक अं, काम असू दे कुठले बी, सगळीच पोरं मिळून मिसळून काम करतात. आणि स- सगळ्यांचा लाडका बैल आहे, त्यामुळे सगळे जीव लावून स्वतः सगळे त्याचं बघतात.
हम्म.
जरी आम्ही नसलो तरी ती बघतात कधी कधी, असं करतात.
म्हणजे मित्रांनो, त्यांच्या ह्या शब्दातनं किंवा बोलण्यातनं एवढं कळून येते की एक शिकाय गोष्ट भेटते की जॉब सगळं करून सगळं व्यवस्थित सगळं घरचं ठेवून नंतर हा नाद ते करतायत.
बरोबर आहे,
म्हणजे असं मला वाटतं सगळ्या आता जवान पोरं आहेत ना, सगळ्यांनी असंच केलं पाहिजे. नाद करा पण सगळं घरचं बघा आणि जॉब असेल किंवा तुमचा व्यवसाय असेल सगळं करा आणि नंतरच हा नाद करा.
बरोबर आहे.
तर मित्रांनो, आज त्यांना भरपूर आनंद झालाय. असाच आनंद बैल तुम्हाला दिल ही शुभेच्छा करतो.
Thank you.
धन्यवाद.